आपण पाहिलं कशा प्रकारे खाकीला न जुमानता कोयता गँगचे गुंड राजरोसपणे हैदोस घालतायत. गेल्या काही दिवसात सातत्यानं या घटनांमध्ये वाढ होतीये. मी जातोय माझी सहकारी रेश्माकडे. रेश्मा.
निश्चित तन्मय, अगदी हे खरं आहे. पुण्यामध्ये अतिशय विदारक अशी स्थिती आहे जी आत्ता आपण बघितली. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण हा प्रकार एकदा दोनदा घडलेला नाहीये. कोयते नाचवत दहशत पसरवण्याचे प्रकार इथं वारंवार घडतायत. गेल्या वर्षभरात कोयता गँगनं कसं डोकं वर काढलंय त्यावरती आपण एक सविस्तर नजर टाकूयात. आपण बघतोय 1 जानेवारी 2023 लाच भर वस्तीत 5 जणांकडून कोयते दाखवून दहशत पसरवण्यात आली. ठिकाण होतं पुण्यातलं नवा वाडा. त्यानंतर अजम कॅम्प परिसरामध्ये 6 जानेवारीला 5 ते 6 जणांनी अशाच पद्धतीनं दहशत माजवली. कोयते घेऊन इथं धुडगूस घालण्यात आला. शिवाजीनगर वडारवाडी 4 जून 2023 ला 8 ते 10 गाड्यांची तोडफोड करण्यात आली. कोयता गँगनंच हा धुमाकूळ घातला. 6 जूनला येरवडा परिसरामध्ये कोयता गँगनं अनेक गाड्यांची तोडफोड केली. वारजेनगर कॅनॉल रस्ता या परिसरात 19 जूनला कोयता गँगनं 7 गाड्या फोडल्या. अरण्येश्वर परिसरात 30 जूनला गाड्यांची तोडफोड करण्यात आली. यावेळी पोलिसांनी आरोपींची या परिसरात धिंड देखील काढली, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही असं म्हणायला हवं, कारण लगेच 18 जुलैला केशवनगरला कोयता गँगनं अशीच तोडफोड केली. आरोपींवर मुंढवा पोलिसांनी कारवाई केली होती. धायरी परिसरात देखील 5 ऑक्टोबरला कोयत्यानं वार करत एकाचा चक्क खून करण्यात आला. त्यानंतर पिंपरी मार्केट परिसरात 24 ऑक्टोबरला चप्पल दुकान मालकावरती कोयत्यानं हल्ला झालेला होता. त्याच्यात मालक जबर जखमी झाला. लोहगावात 2 अल्पवयीन मुलांसह तिघांकडून तब्बल 29 गाड्यांची तोडफोड करण्यात आली. अगदी 7 नोव्हेंबरची ही घटना. तर 22 नोव्हेंबरला पुण्यात 5 ते 6 जणांनी कोयत्यानं वाईन शॉपवरती हल्ला केला. एका मागोमाग एक दर महिन्याला कोयता गँगचा हा धुडगूस आपण बघितला. ही सगळी आकडेवारी यंदाच्या वर्षातली आहे. गेल्या वर्षी देखील अशाच प्रकारच्या अनेक घटना पुण्यात नोंदवल्या गेलेल्या होत्या. यातून गुन्हेगार किती निर्ढावलेत हेच स्पष्ट होतंय.